बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे फक्त भारतीयांचीच नव्हे तर अमेरिकेचीही झोप उडवणारी, कारण mumbai Mira road परिसरामध्ये सुरू असलेल्या बनावट कॉल सेंटर्सचा पर्दाफाश करण्यात आलाय आणि या कॉल सेंटरमधून चक्क अमेरिकेच्या तिजोरीवरती डाका टाकण्याचं काम सुरू होतं आणि ते देखील 10-12 हजार रुपये महिना पगारावर ठेवलेल्या मुलांना हाताशी धरून. काय आहे हा धक्कादायक प्रकार, पाहूयात याच संदर्भातला माझाचा स्पेशल रिपोर्ट.
जगातला सर्वात मोठा ऑनलाईन घोटाळा mumbai Mira रोडमध्ये बसून अमेरिकेच्या तिजोरीवर घाला. फक्त फोन्स कॉल करून उकळले हजारो कोटी. मंगळवारी मध्यरात्री mumbai गाढ झोपेत असतानाच mumbai लागून असलेल्या Mira रोडमध्ये पोलिसांची मोठी कारवाई सुरू होती. डेल्टा कॉल सेंटर नावानं ओळखल्या जाणाऱ्या इमारतीला पोलिसांनी गराडा घातला होता, कारण याच इमारतीत तब्बल 7 बनावट कॉल सेंटर्स थाटण्यात आली होती आणि या कॉल सेंटर्समधून थेट अमेरिकेच्या नागरिकांना गंडा घालण्याचं काम सुरू होतं.
या कॉल सेंटरमध्ये परदेशातील लोकांना फोन करून टॅक्स रिव्हिजनच्या नावानं गंडवलं जात असल्याचा आरोप आहे. पॉलिसीच्या नावाने लोकांची अकाउंटची गोपनीय माहिती गोळा करून त्यातून रक्कम पळवण्याचं काम या कॉल सेंटरमधून चालत होतं. याच आरोपाखाली Mira रोडमध्ये आणखीनही 3 कॉल सेंटर आहेत जिथे आजही काल कारवाई चालू आहे.
अमेरिकेत इंटेलिजन्स रेव्हेन्यू सर्व्हिस विभाग हा थकबाकीदारांकडून कर वसुली करण्याचं काम करतो. डेल्टा कॉल सेंटर्समधले कर्मचारी स्वतःला IRS अधिकारी असल्याचं सांगून अमेरिकेच्या नागरिकांना कॉल करायचे. इंटरनेट कॉल असल्यानं कॉल करणाऱ्यांची ओळखही गुप्त राहायची. अमेरिकेच्या नागरिकांना थकवलेल्या कराची रक्कम विशिष्ट खात्यात भरण्याचे निर्देश देण्यात यायचे आणि रक्कम जर भरली नाही तर छापा टाकण्याची भीतीही दाखवली जायची. कारवाईच्या भीतीपोटी अमेरिकेच्या 6,500 नागरिकांनी कॉल सेंटर कर्मचाऱ्यांनी सांगितलेल्या खात्यामध्ये कराची रक्कम भरली सुद्धा.
मीरा भायंदर आणि काशीमीरा या भागामध्ये, Mira road या भागामध्ये काही बोगस कॉल सेंटर्स चाललेले आहेत, अवैध कॉल सेंटर्स चाललेले आहेत आणि या कॉल सेंटर्सच्या माध्यमातून अमेरिकेमध्ये फोन करून त्यांची जी इंटरनल रेव्हेन्यू सर्व्हिसेस म्हणून जी संस्था आहे, जी इन्कम टॅक्स आणि बाकी टॅक्सेस गोळा करते, तर त्यांच्या नावानं खोटे कॉल केले जातात आणि लोकांना धमकी देऊन त्यांना अटकेची भीती दाखवून किंवा इतर प्रकारची भीती दाखवून त्यांच्याकडून पैसे वसूल केले जातात आणि ते पैसे खोट्या मार्गाने भारतामध्ये पाठवले जातात.
हे बनावट कॉल सेंटर चालवणारे 9 मुख्य सूत्रधार असल्याची माहिती मिळते. कारवाई दरम्यान पोलिसांनी 500हून अधिक जणांना ताब्यात घेतलं होतं. मात्र प्राथमिक तपासानंतर 70 जणांना अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
या आरोपींमध्ये 30 महिलांचाही समावेश आहे. मात्र या घोटाळ्याची कल्पना कॉल सेंटर्समध्ये नव्यानं रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना नसल्याचं समजतंय.
मुलगा आपला कामाला येते ते 3 महिने झाले लागून. ते कॉल सेंटरला काय काम करतं काय नाही आपल्याला माहिती नाही, काय नाही, त्याच्याबद्दल काहीच माहिती नाही. तो आला नाही घरी म्हणून आम्ही लोक इथे शोधायला आले त्याला. तर आतापर्यंत सर्व बघितलं तर आम्हाला पण भीती वाटायला लागली, आता काय चाललं काय नाही म्हणून.
आया नहीं अभी तक, वही टेंशन में हम लोग खड़े हैं इधर.
आपका लड़का यहाँ पे क्या करता है?
काम करता है कॉल सेंटर में.
तो क्या हुआ? कुछ कुछ कार्रवाई चल रही है उसमें किसी
कुछ पता ही नहीं हमको, हम तो बाहर हैं.
पोलिसांनी छाप्यादरम्यान 850 हार्ड डिस्क, कॉल सेंटरचा सर्व्हर, DVR, शेकडो लॅपटॉप्स असा 1 कोटींचा मुद्देमाल जप्त केलाय. या घोटाळ्याची व्याप्ती 800 कोटींच्या घरात असल्याचं समजतंय. तर या कॉल सेंटर घोटाळ्याचं नेटवर्क जगभर पसरल्याची शक्यता असून त्या दृष्टीनं ठाणे ग्रामीण पोलीस आता तपास करतायत. Mira road हून प्रभाकर कुडाळकरसह मृत्युंजय सिंग, ABP Majha, Mumbai.